हरे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की पवन सुत हनुमान की शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
वान की जय, मान की जय, महाराज की जय.
हरे श्री गणेशाय नमः.
हरी
श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री राजा रामचंद्राय नमः.
नमः श्री राजा रामचंद्राय नमः.
ऐसे बोलता हनुमंता संतोषला श्री रघुनाथ स्वानंदे सुखे डुलता पाठेता पटेत कपीचे.
नाथा प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला, अंजनीपुत्र हनुमंताला, तसेच येथे आलेले सर्व लहान थोर मंडळीला नमस्कार करून कथेला सुरुवात. त्या अगोदर थोडासा परिहार. आम्ही दैवाचे दैवाचे आस
दास पंढरी रायाचे
आम्ही पार या ठिकाणी दैवाचे आहेत, कारण पुण्यफळ आले बहुत दिसा, भाग्य उदयाचा ठसा, कृत्य कृत्य झालो इच्छा केली ते पावलो, आज फिटले माझे कोडे अनंत जन्माचे साकडे.
भाग्य उदयाचा ठसा बहुत जन्माचे साकडे
कारण या नगरीमध्ये वैराग्यमूर्ती असणारे आपले मोतीराम महाराज हे फार पुण्यवान, दैववान, सर्व गुण संपन्न असणारे महाराज या नगरीला त्यांचे पाय लागले आहेत. ही पवित्र अशी असणारी भूमी आणि त्या भूमीला आमचे सुद्धा भाग्य असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी संत दर्शनी हा लाभ पद्मलाभ जोडियला होती संताची या भेटी सांगू सुखाची या गोष्टी.
पद्मनाभ जोडियला सांगू सुखाची या गोष्टी.
संताचा महिमा बहुत दुर्गम आणि शब्दिकाचे काम नाही याचे संताचा महिमा फार मोठा. असे आमचे कोण मोतीराम महाराज मार्ग दावून गेले आधी, दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता न पुढे गुंता कोठे काही. सर्व गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करण्यात आलं, म्हणून सर्वांच्या गावकऱ्याच्या वतीनं मान देऊन आम्ही या ठिकाणी येण्याचे अतोनात त्या ठिकाणी प्रयत्न केले. कारण आमचं गाव इथून कमीत कमी त्या ठिकाणी दीडशे किलोमीटर अंतरावर आहे, पण गावकऱ्यांना मान दिल्याच्या नंतर आमचं येणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण बोलिले वाल्मिक तैसेची करीन आणि वर्तुनी दावीन नामा म्हणे. आम्ही ज्या वेळेस भक्त भावार्थ रामायण ग्रुप आम्ही सर्वजण ग्रुप मंडळी अयोध्येला गेलो. अयोध्येला गेल्याच्या नंतर सर्व रामभक्ताची त्या ठिकाणी संगती जोडली आणि संगती जोडल्याच्या नंतर आमचे मुंजाजी महाराज म्हणले की बाबा हो, आमच्या गावकऱ्याच्या वतीनं तुम्हाला अशी एक विनंती आहे की आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीला त्या ठिकाणी भव्य आणि दिव्य लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम होतो. त्या लक्ष्मण शक्तीला यावं आमची सर्व गावकऱ्याची विनंती आहे. म्हणून त्यांच्या विनंतीला, गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आमची जशी भगवंत आम्हाला बुद्धी देईल तशी आम्ही या ठिकाणी शक्तिरूपी भगवंताचं नामस्मरण सांगण्याचा प्रयत्न करू. असं बोलले बोलल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रानं त्या ठिकाणी हनुमंतरायाची विनंती केली आणि विनंती केल्याच्या नंतर हनुमंतराने प्रभू रामचंद्राला होकार दिला आणि होकार दिल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रातली जे मनाची शंका होती आणि त्या शंकेत त्या ठिकाणी हनुमंतराने होकार दिल्याच्या नंतर समाधान वाटलं आणि आज आपलं मनोरथ त्या ठिकाणी पूर्ण होणार. आपला बंधू या ठिकाणी निचेष्टित पडलेला आहे. हा लक्ष्मण गेल्याच्या नंतर औषधी आणल्याशिवाय राहणार नाही आणि औषधी आणली रे आणली की आपला बंधू उठल्याशिवाय राहणार नाही. ही शाश्वती त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला माहीत होतं. म्हणून आनंदाची डोही आनंदाची तरंग आणि आनंदाचे अंग आनंदाची अशा प्रकारचा प्रभू रामचंद्राला आनंद झाला आणि आनंद झाल्याच्या नंतर मोठ्या प्रेमानं हनुमंतराची पाठ त्या ठिकाणी थोपटली म्हणतात.
सवेची बोले रघुराजा सवे गवठे पवनात्मजा शीघ्र करोनी यावे काजा
राजा
बंधू राजा उठवावे.
उठवावे.
पा भेटी लागे जीवा लागली शे आस. माणसाला जशी त्या भगवंताची भेटी लागण्याची जर आस जशी लागते तशाच प्रकारचा माधुबंध या ठिकाणी निचेष्टित पडलेला आहे. म्हणून प्रभू रामचंद्र हनुमंतराला म्हणतात, अरे लक्ष्मणा हनुमंता, हाताच्या कंकणाला आरसा कशाला हवा बाबा, आता लवकरात लवकर उठ आणि दिव्य औषधी जेवढ्या लवकर आणता येईल तेवढ्या लवकर येऊ नये, कारण माझा बंधू त्या ठिकाणी उठवायचा आहे.
स्वस्थ असो तुझे चित्ता, स्वस्थ असो जीविता,
विता
अंग प्रत्यंग समस्त कपिनाथ निज विजय।
पा भगवंताचं नामस्मरण जर करायचं असेल तर प्रभू रामचंद्र हनुमंतराय सांगतात की बाबा भगवंताचं नाम हे काया वाचा मनानं त्या ठिकाणी स्मरण करावं लागत असतंय. आणि जो काया वाचा मनानं त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करतो त्याची ते देवावर सत्ता असते. अशा प्रकारचं काय म्हणे. म्हणून त्या ठिकाणी जात असताना मनामध्ये कोणत्या प्रकारची चिंता बाळगायची नाही. तुझं शरीर कसं असावं, स्वस्थ असावं, कायानं वाचन आणि मनानं सर्व गुण संपन्न कार्य करायचं तर तुझं शरीर सुद्धा त्या ठिकाणी स्वस्थ असावं. मनही सुद्धा भगवंताचं नामस्मरण करत असताना का श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं भगवंताचं नामस्मरण करीत जा. मग नंतर असं जर भगवंताचं नामस्मरण जर केलं तर काय होतं ते ऐका.
स्वस्थ असो रे तुझे लागे, कल्याण असो सर्वांगे, सर्वदा विजय जय गे, तनु सर्वांगे सुदृढ।
अंगे पा माणसाचं शरीर सदृढ पाहिजेत, कारण माणसाचं लवचिक शरीर जर असेल तर त्या ठिकाणी कार्य करता येत नाही. म्हणून माझा तुला काय वचन आहे, आणि तुझं शरीर कसं असावं, सदृढ असावं. आणि जो भगवंताचं कार्य करतो आणि तो भगवंत कसा असतो, मागे पुढे उभा आहे सांभाळीत आणि आली आघात निवारावा. भगवंताचं नामस्मरण जर घेतलं तर तो भगवंत त्याची त्या ठिकाणी काय करीत असतो, संरक्षण करीत असतो. आणि भगवंताचं नामस्मरण जर नाही केलं तर काय होतं, देव होय पाट मोरा आणि नसतं विघ्न वेती घरा. म्हणून सांगतात की बाबा तुम्ही आम्ही जडजीव आहोत, आपण संसाररूपी भवसागरात त्या ठिकाणी डुबावलेलो आहोत. तर म्हणून त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी नाथ महाराज सांगतात की बाबा कलियुगामध्ये सर्व कार्य करी करीत असताना काय माणसानं भगवंताचं नामस्मरण करावं. आणि भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर काय होतं, नाम घेता वाया गेला आणि ऐसा कोणी त्या ठिकाणी गेला. भगवंताचं नाम घेतलं आणि असा वाया गेला, हे त्या ठिकाणी जगात कुठं घडलं नाही. म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र हनुमंतराय सांगतात की बाबा तुझं शरीर त्या ठिकाणी सरळ सदृढ असो. असे कोण प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला त्या ठिकाणी पर्वत आणण्यासाठी धाडीत असताना विचार त्या ठिकाणी सांगू लागले.
हनुमंत होये चिरंजीवे तीही जीवे त्व ज्ञानानुभावे ज्ञान विज्ञान पदवे तुझेने व्हावे जगाचे
हो, जगासी हमार गुणंदना पा.
राम रघुनंदना.
भगवंत त्या ठिकाणी सांगू लागले, अरे बाबा तुझ्यामुळं या सर्व जगतामध्ये ज्ञान आणि अज्ञान या दोहीचा अनुभव मिळाव, अशाच प्रकारचं तू कार्य कर. असे कोण प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला सांगू लागले.
आता मी तुझा देव आशीर्वाद तव पूर्वीचे तुझे बळ गादा प्रताप कीर्ती आते प्रसिद्ध ऐक सावध
आघात सांगे ना पा.
सांगे.
भक्ताचा मोठेपणा प्रभू रामचंद्र सांगू लागले, अरे हनुमंता मी या ठिकाणी तुला आशीर्वाद देवाव हे कितपत योग्य आहे. अरे माझ्या आशीर्वादाच्या अगोदर तुझं बळ किती आहे, फार त्या ठिकाणी मोठं आहे. किती मोठं आहे मी सांगतो ती ऐक.
बाळपणी कळेला भानो तव वज्रे इंद्रे हानी तला
हनु
हनुमंत हे नाम विधानो तये पासोने तुझ झाले.
झाले पा. प्रभू रामचंद्र हनुमंतराय सांगतात की बाबा ज्या वेळेस तू बाळपणी होतास आणि बाळ असताना आईला म्हणू लागला, आई मला भूक लागल्याच्या नंतर मी काय खाऊ असं म्हणल्याच्या नंतर अंजनी माता सांगू लागले, बाबा तुला ज्या वेळेस भूक लागेल त्यावेळेस लाल जे फळ दिसतंय, लाल बुंद जे जे फळ दिसतंय ते त्या ठिकाणी तू खाय. असं म्हणल्याच्या नंतर अंजनी माता हनुमंतरामध्ये पाळण्यामध्ये झोपी घातलं आणि जंगलात गेली. जंगलात गेल्याच्या नंतर हनुमंतराय त्या ठिकाणी झोपेतून सावध झाले आणि सावध झाल्याच्या नंतर सूर्योदय होऊ लागला. आणि सूर्योदय होऊ पाहिला म्हणून हनुमंतरायाला भूक लागलेली होती, म्हणून हनुमंतरानं जय श्रीराम असा नामाचा गजर केला आणि ते फळ म्हणून त्या ठिकाणी सूर्याला त्या ठिकाणी धरण्यासाठी गेला. गेला असता त्यावेळेस इंद्रानं पाहिलं, त्या ठिकाणी इंद्रानं त्या ठिकाणी वज्र आणलं आणि वज्र आणल्याच्या नंतर हनुमंतरायाच्या हनुवटीवर लागलं. तेव्हापासून त्या हनुमंतरायाचं नाव हनुमंतराय असं पडलं. असं त्या ठिकाणी कोण प्रभू रामचंद्र हनुमंताच्या विषयी जे ज्या ठिकाणी वरदान मिळते त्याची माहिती देऊ लागले.
त्या रवीच्या धावण्याचे आले लोक पाळ वेगेसे, ख्याते लावेले तयासे ऐक शावकाचे सांगेना.
वेगेसे सांगे ना पा त्यांच्या सयासकी असंख्य त्या ठिकाणी देव आले. त्या ठिकाणी देव आल्याच्या नंतर त्यांनाही सुद्धा त्या ठिकाणी काय ख्याती केली, तो काय पवाडा केला, तिथं काय त्या देवाला दंड लावला ते सुद्धा मी तुला सांगतो. असं तुझं बळ त्या ठिकाणी आघात आहे हनुमंता, असे प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला बोलू लागले.
कुंठित झाले इंद्रवज्र, शिवाचा सुळ झाला चुरा,
तुला झाला चुरा
वरुणाचे पाच समग्र चकचुर पै झाले.
पै झाले. पा हनुमंतराय हा वज्रदेही होता आणि वज्रदेही असल्यामुळे त्या ठिकाणी इंद्राने ते त्रिशूळ आणलं, वज्र आणलं, ते सुद्धा त्या हनुमंतरायाच्या शरीरावर त्या ठिकाणी त्याचे तुकडे झाले. महादेवानं त्रिशूळ आणलं, त्रिशूळ सुद्धा त्या ठिकाणी मोडून पडलं. आणि त्या ठिकाणी असंख्य पास आहेत, आपण त्या ठिकाणी पासात अडकतो. असंख्य फास सुद्धा टाकले, ते फास सुद्धा हनुमंतरायानं तोडून टाकले. कशाच्या बळावर? तर नामाच्या बळावर एवढी ख्याती केली. असे प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला बोलू लागले.
तुझ न बाधे वरून पाच दुसरा आश्रमे आश्रमा पासा तिसरा कर्माचा कर्म पासा तुझ विरेशा बाधेना।
माश्रम पास देना. हनुमंता तुला कोणताच पास बांधू शकत नाही, कारण तू कसा आहे? सर्व गुण संपन्न आहे, बालब्रह्मचारी आहेत. वरुण पास सुद्धा त्या ठिकाणी बांधू शकत नाही, कर्म पास बांधू शकत नाही, अहंकाराचा अहंपास कोणत्याच पास तुला बांधू शकत नाही, कारण तू सर्वाच्या त्या ठिकाणी वंचित आहे. असे हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र सांगू लागले.
धर्म पास ज्ञान पास अहंकाराचा पास परब्रह्मेचा ब्रह्म पास तुझ सहसा बाधिना।
कोणत्याच फाशानं तुला त्या ठिकाणी किंचित तकलीफ होणार नाही, कारण तू सर्वाच्या वेगळा आहेस. अहंकाराचा अहंपास, ब्रह्मयाचा ब्रह्मपास, मायेचा असणारा मोहपास, हे कोणत्याच प्रकारचा भास त्याला तुला त्या ठिकाणी बांधणार नाही, कारण तू प्रभू रामचंद्राचा निष्ठावंत सखा भक्त आहेस आणि म्हणून तुला कोणत्याच फासाचा बाधा होणार नाही. असा कोण ब्रह्मांडाचा मालक असणारे प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला बोलू लागले.
ते ते वरुण पास ते किती तुझ बाधा वया मारो यमाची ते ते कोण शकते तुझ निश्चिते दंडावया।
मारुती, अरे तुला कोणत्याच प्रकारचा बांधू शकत नाही आणि वरून पास तर त्या ठिकाणी काय रे साधा आहे तो, तू त्या ठिकाणी कोणीच तुला त्या ठिकाणी दंडू शकत नाही. असा तू कोण आहेस? आतुर बळी असणारा हनुमंत आहेस. अशा प्रकारचे कोण प्रभू रामचंद्र बोलू लागले.
या मानियंता सकळ जगा पदाभिमाने लग बघा दंड घेवनिया वेगा तुझ सवेगा दंडू आला।
पा असा असणारा त्या ठिकाणी सर्वाला त्या ठिकाणी दंड देणारा कोण आहे? तर त्या ठिकाणी यम आहे म्हणतात. तो तुम्हा मला त्या ठिकाणी दंड देऊ शकतो. आणि तो यम तुझ्या पुढं कसा आहे? नेमता आहे, बालकासारखा आहे, आणि तो त्या ठिकाणी ते तुझ्या पुढं काही चालू शकत नाही. असा असणारा तू कोण आहेस? आतुरबळी हनुमंत आहेस. अशा प्रकारात कोण यमाला दंड लावण्याची ताकद तुझ्यात आहे हनुमंता. अशा प्रकारे कोण प्रभू रामचंद्र बोलू लागले.
त्या यमाचा यमा दंड पाये मोडून गेला तुझे
तुझे देहे
इतर बापोळे कोण काय हनुमान पाये दंडावया.
आई दंडावया पा त्या यमाचा दंड त्या ठिकाणी हनुमंतरावर टाकला, पण ते यमाचा दंड सुद्धा त्या ठिकाणी चकनाचूर झाला. अरे यमाचा सुद्धा तुझ्या पुढं काही चालत नाही, तर ते अनेक प्रकारचे पास आहेत, त्याचं तुझ्या पुढं काय त्या खेळण्यासारखं होईल. त्या यमाचा यम त्या ठिकाणी दंड मोडून टाकला. एवढी ख्याती तुझी फार मोठी आहे रे हनुमंता, असं तुझा पुरुषार्थ आहे आणि मी तुला आता काय वर देऊ, असे कोण प्रभू रामचंद्र बोलू लागले.
अग्नि वायु कुबेर चंद्र सर्व हे झाले तुझे किंकर.
हे किंकरा
एवढा दाटुंगाचा चार हनुमान वीर ते लोके.
के हा पा तुला कोणा कोणाचा आशीर्वाद आहे रे बाबा?
आ
अग्नी आहे, वायू आहे, कुबेर आहे, जेवढे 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 शूरवीर आहे सर्वांचा त्या ठिकाणी तुला काय आशीर्वाद आहे. आणि म्हणून तर तुझी एवढी या ठिकाणी ख्याती आहे रे बाबा हनुमंता. तुझ्यासारखा तूच आहेत या जगतामध्ये, स्वर्गमूर्ती पाताळामध्ये तुझ्या व्यतिरिक्त तिसरा कोणी नाही, असा तू सर्वांना वरदान घेऊन श्रेष्ठ ठरलेला आहेस हनुमंता. असे ब्रह्मांडाचे मालक प्रभू रामचंद्र वारंवार प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलू लागले.
आपोलिया हो प्रताप शक्ते लाहोणे सकळाचे व्रतयुक्ते वज्रा देही ऐसे ख्याते त्रिजगते मिरविजे.
ती पहा, भगवंत आपला बंधू दुखात पडला तरी पण सुद्धा भक्ताची काय कार्य करतात. अरे भक्ता, तुला सर्व देवांची त्या ठिकाणी वरदुक्ती आहे आणि वरदुक्ती असल्याच्या नंतर सर्वांचे आशीर्वादानं त्या ठिकाणी तू काय झालायस, तर वज्रदेश असा स्वर्ग मृत्यू पाताळ त्रिजगतामध्ये त्या ठिकाणी तुझी ख्याती आहे. सर्वांना तुझं त्या ठिकाणी सर्व तेहतीस कोटी देवाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे हर हनुमंता. आणि म्हणून तर त्या ठिकाणी एवढं मोठं कार्य तू करतोस, असे प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला बोलू लागले.
कायसे माझे हे वरदान आतुर बळे वायू नंदना वेगे करणे उड्डाणा बंधू रत्न मज दे.
नंदना देई पा करावी तातडी परमार्थाची मदराम नामे उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. अशा प्रकारे सर्वच देव तुझ्या पाठीशी आहेत. माझं त्या ठिकाणी तुला हे देणं काही पत योग्य नाही, पण काय कर बाबा, लवकरात लवकर उठ आणि माझा बंधू माझ्यापासून अंतरला त्याला तू त्या ठिकाणी सावध कर आणि माझा बंधू मला त्या ठिकाणी तू दे. असे ब्रह्मांडाचे मालक हनुमंतरायाजवळ पदर पसरून त्या ठिकाणी बोलू लागले.
आयुष्य बोलता श्री रामचंद्र सकळ वानराचे भार ऐकोनी पिंजारीला कपेंद्र आते भासुर भासता
आ कपिंद्र भासता अशा ब्रह्मांडाच्या मालकाची विनंती ऐकली आणि ऐकल्याच्या नंतर हनुमंतराला वीरश्री निर्माण झाली आणि वीरश्री निर्माण झाल्याच्या नंतर अंगावरचे शहारे उभे राहिले. त्या ठिकाणी भीम रूप धरलं आणि काय केलं ऐका,
पिंजारील्या रोमावळे दिशा विक्राळ दाताळ मस्तक गेले नभ मंडाळे गोळांगोळे आवेसा
दाताळी हनुमंतरानं त्या ठिकाणी भीम रूप धारण केलं. आकाशापर्यंत वाढले, अप्पाडच्या दिप्पाड त्या ठिकाणी शरीर धारण केलं. डोळे असे लाल बुंद केलं आणि काय केलं ऐका,
दोन्ही दिसती नेत्रांगोळात जैसे दगदगी
इंगळ
दाटिल्या भूमीचे लांगुळा लोक सकाळ भयाभीत
भयभीत पा असं भगवंताचं बोलणं ऐकलं. हनुमंताने अप्पाडच्या दिप्पाड असं शरीर भीमरूप धारण केलं. खैराचे जसे विंगळ लाल बुंद असतात अशा प्रकारचे डोळे लाल बुंद केले. अंगावरचे केस उभे राहिले आणि भूमीवर आपली शेपूट आदळली आणि आदळल्याच्या नंतर काय झालं ऐका,
वळीला पुच्चाचा कोळात लंगोणी सुवेळेचा कळात रामस्मरण या वेगाडा केला गाढा बुबकारा.
आकोडा कडा केला गाडा भूकार. पा आपल्या शेपटीचा आकुडा ओळीवला, भगवंताच्या नामाचा गजर केला, जय श्रीराम. आणि सुवेळ नावाच्या पर्वतावर हनुमंतराय चढले आणि चढल्याच्या नंतर काय म्हणते ते ऐका.
ऐकोनी त्याचा भुभुकार दचके कैलासी शंकरात ब्रह्मांड हडबडिले तोरत घोरांदर मांडिले.
राम पा हनुमंतराची गर्जना जशी सिंहाची गर्जना मारल्याच्या नंतर सर्व जंगलातले प्राणी जसे भयभीत होतात, कशाचा आवाज झाला, सैरा वैरा पळते, तसाच हनुमंतरायाच्या हरिनामाच्या भगवंताच्या नामाचा गजर कैलासापर्यंत गेला. आणि कैलासापर्यंत गेल्याच्या नंतर महादेव सुद्धा त्या ठिकाणी घाबरले, कशाचा आवाज झाला असे त्या ठिकाणी बोलू लागले.
आकळे प्रेय कायसा सृटे प्रय रुद्रा मते दृटे इंद्रादिक पडिले संकटे प्राणकंठे दाटले.
ते पा हरिनामाची महिमा फार मोठा आहे. भगवंताच्या नामात एवढी शक्ती आहे म्हणतात. अरे कशी शक्ती आहे? हनुमंतरायन त्या ठिकाणी भूतलावर आरोळी केली, भगवंताच्या नामाचा गजर केला, कैलासापर्यंत आरोळी गेली. अशी आरोळी हनुमंतरायन केल्याच्या नंतर कैलासात सुद्धा देव दचकले. आणि म्हणून.